बहिर्जींचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात. वसमत येथील बहिर्जी स्मारक महाविद्यालयात मंगळवार दिनांक अठरा मार्च व बुधवार दिनांक एकोणवीस मार्च दोन दिवस चाललेल्या वार्षिक स्नेहसंमेलनाचा समारोप उत्साहात झाला. येथील बहिर्जी स्मारक महाविद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आले होते. दोन दिवस चाललेल्या या स्नेहसंमेलनात विद्यार्थी स्पर्धकांनी विविध कलेत भाग घेऊन आपली कला सादर केली. बुधवारी उत्कृष्ट कला सादरीकरणाचे बक्षीस वितरण करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट मुंजाजी जाधव हे होते, तर प्रमुख पाहुणे स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे मराठी अभ्यास मंडळाचे सदस्य विश्वाधार देशमुख, संचालक रामचंद्रजी बागल, संचालक प्राध्यापक अनिल नादरे, प्राचार्य डॉक्टर एम एम जाधव, उपप्राचार्य डॉक्टर स्वामी महेश, प्राध्यापक नामदेव भुईवार, विद्यार्थी संसदेचे अध्यक्ष रितेश बागल आदी उपस्थित होते. वार्षिक स्नेहसंमेलन निमित्ताने वादविवाद विषय, एक देश एक निवडणूक, योग्य अयोग्य, सांस्कृतिक कार्यक्रम, रांगोळी, मेहंदी, स्वयंशासन दिन, प्रश्नमंजुषा, पारंपरिक वेशभूषा, क्रीडामधील खेळ आदी कार्यक्रम घेण्यात आले. गुणवंत विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्ती वाटप त्यांना करण्यात आलं व या स्पर्धेचे बक्षीस वितरण व तसेच या वर्षीचा बहिर्जी रत्न पुरस्कार बी ए तृतीय वर्गाचा विद्यार्थी अनिकेत सोनटक्के याला देण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन प्राध्यापक किशोर देशमुख, डॉक्टर सुभाष क्षीरसागर, क्रीडा संचालक निरंतर अकमार, प्राध्यापक प्रमोद पवार यांनी केलं.
बहिर्जी स्मारक महाविद्यालयाच्या स्नेहसंमेलनाच्या पारितोषिक वितरणासाठी आज उपस्थित राहण्याचा योग आला. खरं तर मी विद्यार्थी असताना या महाविद्यालयात जी वादविवाद स्पर्धा व्हायची त्या स्पर्धेसाठी स्पर्धक म्हणून खूप वेळा आलो. या महाविद्यालयामधले केशव खटिंग, ॲडव्होकेट राजा कदम, अण्णा जगताप हे सगळे माझे अत्यंत जवळचे मित्र. या मित्रांनी माझं आयुष्य समृद्ध केलेलं. म्हणून या महाविद्यालयात येणं, विद्यार्थ्यांशी संवाद साधणं म्हणजे माहेरी आलेली जी कुठली लेक असते त्या लेकीची जी भावना असते तशी भावना या प्रसंगी माझ्या मनामध्ये होती. आजकाल वेगवेगळ्या महाविद्यालयामध्ये स्नेहसंमेलनं आता बंद पडतायत, कारण महाविद्यालयात विद्यार्थी येत नाहीत, सांस्कृतिक कार्यक्रमांची काय गरज आहे, या पद्धतीचं काहीसं एक हताशतेचं वातावरण वेगवेगळ्या महाविद्यालयात आहे. मला या महाविद्यालयाचं महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मामा जाधव सर यांचं खूप कौतुक करावंसं वाटलं. दोन दिवसांचं अत्यंत उत्तम स्नेहसंमेलन त्यांनी घेतलं. आज या पारितोषिक वितरण समारंभासाठी विद्यार्थ्यांची संख्या जरी तुलनेनं कमी असली तरी सुद्धा ते विद्यार्थी अत्यंत मन लावून सगळ्या गोष्टी ऐकत होते, दाद देत होते. दुसऱ्यांचं जे सुख आहे, आनंद आहे, त्या आनंदाबद्दल ते आपली कृतज्ञता व्यक्त करत होते. हा भाव जर आपणाला समाजामध्ये ठेवायचा असेल तर स्नेहसंमेलनाला पर्याय नाही. वेगवेगळी माध्यमं माणसांमधला विकार आणि विखार वाढावा यासाठी प्रयत्न करतायत. महाविद्यालयांनी पोरापोरांमधला, विद्यार्थ्यांमधला स्नेह वाढावा यासाठी अशी व्यासपीठं वापरली पाहिजेत.
मी पुन्हा एकदा महाविद्यालयाप्रती कृतज्ञता व्यक्त करतो आणि हे स्नेहसंमेलन अधिक मोठं मोठं होत जावो अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणचा पूर्ण स्टाफ, टीचिंग आणि नॉन टीचिंग, संस्थेचे अध्यक्ष आणि विशेष म्हणजे तुम्ही सगळे पत्रकार लोक, म्हणजे बऱ्याच कार्यक्रमांना आजकाल पत्रकार दिसतच नाहीत, पण मी तुमचे चेहरे सुद्धा वाचत होतो. तुमच्या चेहऱ्यावरनं लक्षात येत होतं की तुम्हाला या सगळ्या गोष्टींमध्ये एक रुची आहे. एका अर्थानं वसमत नावाच्या शहराची सांस्कृतिक भूक भागवण्याचं काम या महाविद्यालयाचं स्नेहसंमेलन करतंय, ते करत राहावं अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. धन्यवाद.